Shri Swami Samarth. म्हातारपणात आपण कोणत्या गोष्टी पाळल्या पाहिजेत या 4 महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपण पाळायला हव्यात, म्हणजे आपली मुले, आपल्या सुना आपल्याला त्रास देणार नाहीत. त्या गोष्टी कोणत्या आहेत ते पाहूयात. जर तुमचं म्हातारपण सुखात जावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काही गोष्टी करणं फार महत्त्वाचं आहे. एक म्हणजे तुमचा मुलगा कितीही लाडाचा असू द्या, आई वडिलांनी त्याच्या सांगण्यावरून त्यांची संपत्ती कधीच विकू नये. जिवंत असताना तुमची संपत्ती कधीच मुलाच्या नावेवर करू नये. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे म्हातारपणात तुम्ही तुमच्या मुलांवर अवलंबून राहू नये. म्हातारपणासाठी काहीतरी व्यवस्था तुमच्या तरुणपणातच करून ठेवायला हवी, कारण नंतर कुणावर अवलंबून राहावं लागणार नाही. जे लोक स्वार्थापोटी सर्व काही मुलांच्या नावावर करतात त्यांच्याकडं नंतर पश्चाताप करण्याशिवाय दुसरं काहीच उरत नाही. त्यामुळं तुमचं म्हातारपण जर सुखात जायचं असेल तर पहिला म्हणजे तुमच्या मुलांवरती लहानपणापासून त्यांच्यावर चांगले संस्कार करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना कुठली गोष्ट हवी ती प्रत्येक गोष्ट देत जाऊ नका. ज्या गोष्टीची खरंच गरज आहे तीच गोष्ट द्या. हळूहळू तुमच्या मुलांवरती संस्कार रुजतील. आणि दररोज मुलांसोबत तुम्ही गप्पा मारा, त्यांना समजावून सांगा की आयुष्य असं असतं, तुम्हीही कधी म्हातारे होणार आहात, तुम्हालाही तुमच्या मुलांची कधीतरी गरज पडेल. तुम्ही ज्या शरीराच्या जीवावर आता उड्या मारताय ते शरीर कधी कधी कमकुवत होत जाईल. हळूहळू तुम्हाला तुमची स्वतःची कामं करणंसुद्धा जिकिरीचं बनेल. तुम्हाला चालता येणार नाही, तुम्हाला बसल्या जागेवरून उठता येणार नाही. इतक्या सगळ्या गोष्टी तुमच्या बाबतीत होतील हे मुलांना तुम्ही पटवून सांगा. जेव्हा तुम्ही हे मुलांना पटवून सांगाल तेव्हा त्यांच्यामध्ये त्या गोष्टीची जाणीव होत राहील. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे ती आईवडिलांनी कधीच करू नये, नाहीतर म्हातारपणात मग तुम्हाला त्याचा खूप त्रास सहन करावा लागू शकतो. आपली मुलं जे म्हणतील ते योग्य आहे असं कधीच म्हणू नका. लहानपणापासून तुमच्या मुलांवरती योग्य संस्कार करा. काय चूक काय बरोबर हे त्याला समजावून सांगा. जर तुम्ही असं केलं नाही तर मोठेपणी तुमची मुलं तुमच्याऐवजी तुमच्या सुनेचं म्हणजे त्याच्या बायकोचं ऐकतील आणि तुम्हाला वृद्धाश्रमात ठेवायला मागे पुढे बघणार नाहीत. म्हणून मी म्हणतो की तुम्ही तरुणपणी या गोष्टी करू नका. म्हातारपण सुखात जायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा मुलांबरोबर तुम्ही तरुणपणीच सगळं बोला, त्यांच्याबरोबर इंटरॅक्ट व्हा. आणि मुलांनी जरी असं केलं तरी मी आधी जो एक मुद्दा सांगितला आहे की मुलाच्या नावे प्रॉपर्टी करू नका, तुमच्या नावे ठेवा, ज्यामुळं तरी मुलं तुम्हाला सांभाळतील. आणि जर असं करत असतील तर प्रॉपर्टी विकून सगळे पैसे तुमच्या नावे ठेवा आणि त्याचा वापर करून तुम्ही म्हातारपण सुखात आनंदात जगू शकता. तर या काही गोष्टी आहेत ज्या तुमचं म्हातारपण सुखी करण्यात फार महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत.